सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण शिक्षक भरतीची तयारी करतोय, टी ई टी आणि टी आय टी या दोन्ही परीक्षांची तयारी करतोय. दोघांसाठी मी एक कोर्स डेव्हलप केलेला आहे. त्यात काही घटक हे फक्त टी ई टी साठी आहे, काही घटक फक्त टी आय टी आहे आणि काही घटक हे कॉमन आहेत आणि त्याचे आपण तसे फोल्डर बनवलेले आहेत. म्हणजे तुम्हाला त्या कोर्समध्ये गेल्यानंतर, बॅचमध्ये गेल्यानंतर काही प्रॉब्लेम येणार नाही. सिलेबसवर सुद्धा मी त्या ठिकाणी व्हिडिओ टाकतोय, तो पाहिल्यावर तुम्हाला कळेल की मला टीईटी साठी काय करायचं, टीआयटी साठी काय करायचं. Abhyas katta ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळ्या व्हॅलिडिटी अवेलेबल आहे, म्हणजे दोन महिने, तीन महिने, चार महिने, तुमच्या पद्धतीने तुम्ही या कोर्सला जॉईन होऊ शकतात. आवाज येतोय का मला एकदा सांगा, म्हणजे आपलं सुरू झालंय समजता येईल. अर्भकावस्था, शारीरिक आणि कारक जो विकास आहे का बालकाचा, तो कसा होतो, अर्भकावस्थेत कसा होतो ते आपल्याला आज बघायचं आहे. इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे, इंटरेस्टिंग आणि महत्वाचं आहे आणि मला वाटतं निश्चितपणे हे आजचं सेशन तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. पूर्ण स्क्रीन दिसते का मला एकदा ती सांगा, म्हणजे मग आपल्याला पुढे जाता येईल. शारीरिक आणि कारक विकास काय आहे समजून घेऊया. पहिला मुद्दा, अर्भकावस्था म्हणजे काय? इंग्रजीमध्ये इन्फन्सी हा शब्द आहे अर्भकावस्थेला. Infancy, I N F A N C Y, infancy. आणि हा शब्द लॅटिन भाषेतून आला आहे. लॅटिन भाषेमधला जो इन्फन हा शब्द आहे का त्यापासून हा आलेला आहे. इन म्हणजे नॉट, नाही, आणि फॅन म्हणजे टू स्पीक. याचा अर्थ असा की ज्या अर्भकाला अजून बोलता येत नाही का त्याला इनफॅन्ट असं म्हटलं जातं. ज्याला बोलता येत नाही, काहीच बोलत नाही ते, मम्मी पप्पा सुद्धा नाही म्हणत आहे. ओके, लक्षात घ्या, त्याच्यासाठी हा शब्द आलेला आहे. मग ते वर्तन, दृष्टिकोन, भावनिक आविष्कार हे या काळात ठरतायत. म्हणजे हा एक आयुष्याचा एक पायाभूत काळ आहे हे लक्षात घ्यावं लागतं. मग तुम्ही म्हणाल अर्भकावस्था किती कालावधीपर्यंत, तर जन्मापासून ते दोन वर्षापर्यंत अर्भकावस्था असते. आपण मग तुम्ही म्हणाल आता दोन वर्षाचं बाळ झाल्यावर तर ते बोलायला लागतं बऱ्यापैकी, म्हणजे तत पप करताय काहीतरी, पण एकदम सुरुवातीच्या काळामध्ये त्याला बोलता येत नाही किंवा स्पष्टपणे त्याला बोलता येत नाहीये. सुरुवातीला ते असहाय्य आहे, वेगवान असं समायोजन ते करता आहे, नंतरच्या काळामध्ये त्याची वेगवान वाढ होते आहे आणि सामाजिकरण होते. सामाजिकरण म्हणजे काय, मुलांमध्ये खेळणं वगैरे या गोष्टी ते करायला लागतात. आता अर्भकावस्थेचे तीन टप्पे या ठिकाणी केलेले आहेत. बघा, शास्त्रीय दृष्टिकोनातले हे तीन टप्पे आम्हाला समजून घ्यायचे आहेत. यामध्ये पहिलं, जन्मापासून ते पहिले पंधरा दिवस जे आहे का नवजात अवस्था आहे. आणि मित्रांनो हे जे टप्पे आहे का या टप्प्यांवर तुम्हाला प्रश्न येतात.
अर्भकावस्था काय आहे, बाल्यावस्था काय आहे, या सगळ्या बाबी तुम्हाला विचारल्या जातात. पहिलं नवजात, पहिले पंधरा दिवस, पंधरा दिवस ते अठरा महिने म्हणजे दीड वर्षापर्यंत ती खरं अर्भक अवस्था आहे. आणि त्याच्यानंतर जी शैशवावस्था आहे ती अठरा महिन्यापासून म्हणजे दीड वर्षापासून ते दोन वर्षापर्यंत तिथे शैशवावस्था असं आपण म्हणतोय. तिन्ही मधले तुम्हाला या ठिकाणी चित्र दिसत आहे, लक्षात ठेवा. नवजात अर्भक अवस्था, नवजात अवस्था म्हटलंय, अर्भक अवस्था म्हटलंय आणि शैशवावस्था. अर्भक अवस्थेची ही तीन टप्पे, त्या तिघांना वेगवेगळे नाव आहे, ते आम्हाला माहित असलं पाहिजे. आता आपण पुढे जाऊया. या कालावधीमध्ये नेमकं फिजिकल डेव्हलपमेंट कशी होते? एकदम लहान बाळ आहे, ते कशा पद्धतीने विकसित होतंय, शारीरिक विकास कसा होतोय, त्याचे अवयव, त्याचा शरीर, त्याच्यामधले बदल, मग त्या आकारमानातला बदल असेल, मेंदूचा त्या ठिकाणचा विकास असेल, शरीराची प्रमाणबद्धता असेल, पचन इंद्रियांचा विकास असेल, शरीरातल्या वेगवेगळ्या संस्था असेल, या सगळ्या बाबी म्हणजे शारीरिक विकास. बघा आता हा कसा होतो, त्याच्या वर्तनावर त्याचा कसा परिणाम होतो, ते आपल्याला या ठिकाणी माहीत असणं गरजेचं आहे. शारीरिक विकास, सगळ्या शरीराची वाढ ही सारखी होते का? तर यस होते, पण प्रत्येक बालकाची वाढ ही सारखी नाही होते. एखादा बालक एकदम गुबगुबीत असेल, एखादा लहान असेल, दोन्हींमध्ये फरक असू शकतो. अनुवंशिकता, वातावरण, परिस्थितीजन्य घटक हे परिणाम करतात. अनुवंशिकता म्हणजे तुम्हाला माहिती आहे, पालकांकडून आलेलं जे काही गुणधर्म आहे ते. सभोवतालचं वातावरण कसं आहे, त्याला खाण्यापिण्यासाठी कसं आहे, त्याच्या सभोवताली ते त्याचं काळजी घेणारे लोक किती हे आहेत, त्या ठिकाणी तत्पर आहेत, त्या सगळ्या बाबी, ते कशा वातावरणात वाढतंय. एखादं आदिवासी भागातलं मूल आणि एखादं एकदम हाय प्रोफाईल सोसायटीमधलं, सिटीमधलं मूल, या दोघांमध्ये फरक असू शकतो ना. ओके, तर तो या ठिकाणी लक्षात घ्यायचा आहे. आता जन्मानंतर सगळ्यात जास्त फास्टमध्ये विकास जर होतोय ना, तो याच कालावधीत होतोय, सगळ्यात जलद गतीने अर्भक अवस्थेमध्ये विकास होतोय सगळ्यात जलद. आता थोडंसं पहिल्या वर्षाच्या शेवटच्या कालावधीत थोडी गती मंदावती आहे, पण विकास होतोय. बघा कशा पद्धतीने ते बाळ विकसित होत जात आहे, हळूहळू हळूहळू ते चालायला शिकतात, ते चालायला शिकतं एका वर्षानंतर. आता उंचीमध्ये काय बदल होत जातात या पहिल्या दोन वर्षात? आपण अर्भक अवस्था बघतोय म्हणजे पहिले दोन वर्ष बघतोय. पहिल्या वर्षात त्याची लांबी वाढते आणि वजनही वाढते बालकाचं पहिल्या वर्षात बारा महिन्यापर्यंत. आता उंचीऐवजी लांबी का म्हटलं? बघा आम्ही इथे उंची म्हणत नाही, त्याची उंची वाढते असं नाही म्हटलं, आम्ही त्याची लांबी वाढते म्हटलं. बघा हा शब्दप्रयोग मुद्दाम वापरला या ठिकाणी, कारण त्याला आधाराशिवाय उभं राहत येत नाही, ते सहसा झोपून असतं ना पहिल्या एका वर्षामध्ये, त्याच्यामुळे त्याला लांबी म्हटलेलं आहे. उंची हा शब्द नंतर एका वर्षानंतर, पहिल्या एका वर्षात ते चालत नाहीये मुख्यत्वे, त्याच्यामुळे लांबी हा शब्द वापरला गेलेला आहे. बालकाची प्रौढपणी जेवढी उंची असणार असेल त्याच्या एक छेद तीन उंची ही जन्माच्या वेळेसच असते, एक तृतीयांश.
पहिल्या वर्षाच्या म्हणजे एखादा आपण म्हणतो ना सहा फूट उंचीचा माणूस, तर एक दोन फूट उंची ही त्याची लांबी जी म्हणतो आपण किंवा उंची म्हणतो जन्मताना त्याची त्या ठिकाणी आहे. आणि वर्षाच्या पहिल्या वर्षाच्या शेवटी अर्भकाची उंची ही जन्मवेळच्या उंचीपेक्षा पन्नास टक्के अधिक असते एका वर्षामध्ये. तो एक मुद्दा आहे. दोन वर्षापर्यंत जी उंची त्याची होती ती प्रौढपणीच्या उंचीच्या निम्मी असते. म्हणजे एक लक्षात येऊन जातं पहिल्या दोन वर्षात बालक तुमचं किती उंच होतंय ते त्याच्या दुप्पट वाढणार आहे त्याच्या, म्हणजे एकदम चांगल्या काळा कालावधीमध्ये त्या दोन वर्षामध्ये आपल्याला कळून जातं की बालक किती उंच असणार आहे किंवा कसं असणार आहे. पुढे वजन आहे, एकदम पहिल्या पंधरा दिवसामध्ये दीडशे ते दोनशे ग्रॅमनी वजन कमी होतं. एक जनरल वजन किती असतं जन्मताना आपण बघितलेलं आहे भारतामधील बाळाचं, आता तिथे ते कमी होत आहे कारण बाळ समायोजन करते. लहान लहान मुद्दे तुम्हाला इथे प्रश्न तयार होतात, बालकाचं वजन वाढतं की कमी होतं पहिल्या काही दिवसामध्ये, ते का कमी होतं, त्याची कारण तुम्हाला देता आली पाहिजे. कारण की एकदा समायोजन झालं की वाढ जलद गतीने आहे. पहिल्या तीन महिन्यामध्ये बाळाचं वजन रोज पंचवीस ते तीस ग्रॅम एवढं वाढतंय, बघा बरं, दररोज. चार ते पाच महिने वयाला जन्मावेळच्या वजनाच्या दुप्पट वजन त्याचं होतंय. एका वर्षामध्ये वयाला येतं ते जन्मावेळच्या वजनाच्या तिप्पट वजन त्याचं होतं. म्हणजे समजा बालक जन्मताना एक अडीच किलोचा आहे तर त्याचं एक साडेसात किलोच्या आसपास वजन एका वर्षात होणार. ते तीन किलोचं आहे तर त्याचं एक नऊ किलो वजन एका वर्षात होणार. ओके, दोन वर्ष वयाला त्याचं वजन चौपट होतं, ते आम्हाला माहित असलं पाहिजे. मुलींपेक्षा जास्त उंच असतात जन्माच्या वेळेस बालकं आणि वजनाने जास्त असतात मुलं हे मुलींपेक्षा. तो एक लहानसा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्यावा लागेल. पुढे आपण जातोय बघा, जन्माच्या वेळी एक जनरल वजन काय असतं, एक साधारण म्हटलंय, हे काही सगळ्या बालकाच्या बाबतीत सारखं नसतं, आपल्याला माहिती आहे. जन्माच्या वेळेस मुलींचं वजन एक तीन पॉईंट दोन किलोग्रॅम आणि उंची एकोणपन्नास सेंटीमीटर, मुलांचं वजन तीन पॉईंट तीन आणि उंची पन्नास सेंटीमीटर. एक थोडासा एक सेमीचा फरक या ठिकाणी एक जनरल. सहा महिन्यामध्ये वजन जे आहे ते जवळपास सात पॉईंट तीन मुलीच्या बाबतीत, इकडे सात पॉईंट नऊ होत आहे, उंची वाढते. बारा महिन्यामध्ये ते आठ पॉईंट नऊ आहे, मुलाच्या बाबतीत ते नऊ पॉईंट सहा आहे. आणि चोवीस महिन्यात दोन वर्षामध्ये जवळपास मुलीचं वजन हे अकरा पॉईंट पाच असतं तर मुलाचं वजन हे बारा पॉईंट दोन असतं. थोडंसं मुलींपेक्षा मुलांचं वजन आणि उंची दोन्ही थोडीशी जास्त या ठिकाणी आपल्याला दिसते आहे सुरुवातीच्या काळात, आणि नंतर मग ते फरक तसे पुढे मोठेपणी दिसतात. आता पुढचं बॉडी प्रॉपोर्शन हा शब्द आहे, शरीराची प्रमाणबद्धता कशी या ठिकाणी हे होत जाते. प्रत्येकाची बालकाच्या अवयवांची वाढ ही भिन्न गतीने होत असते, त्याच्यानुसार त्याचं शरीर कसं प्रमाणबद्ध बनतंय ते ठरणार. प्रत्येक बालकाच्या बाबतीत हे वेगळं आहे. त्याचा मस्तकानुवर्ती आणि अक्षानुवर्ती अशा तत्वानुसार विकास होतो.
ओके, आणि मग ते क्रमाने त्या ठिकाणी ते बदलत जातं सगळं. डोकं, छाती, धड यांची वाढ जलद गतीने होते. म्हणजे तुम्ही लहानपणी जर बघितलं तर बालकाचं डोकं हे जरा त्याच्या शरीराच्या मानाने मोठं दिसतं आपल्याला, कारण ती वाढ जलद आहे छातीची, धडाची. त्या तुलनेत नंतर मग दंड आणि पायांची वाढ आहे, नंतर हात, पंजा आणि पावलं यांची वाढ सगळ्यात शेवटी आहे. हा मुद्दा लक्षात ठेवण्यासारखा आहे, थोडा परीक्षेभिमुख सुद्धा आहे. प्रत्येक बालकाची गती भिन्न आहे ते आपल्याला माहिती आहे. मेंदूचं आकारमान हे प्रौढांसारखंच आहे. डोक्याचं आकारमान तेवढ्या मेंदूचं समायोजन करण्याइतकं असायला हवं. ते लांबीच्या प्रमाणात डोक्याचं आकारमान हे एक ते चार एवढं असतं असं यांनी म्हटलंय. हा, कपाळाचा भाग थोडासा या लहान वयामध्ये मोठा असतो डोक्याच्या तुलनेत. हात पाय खूपच लहान असतात शरीराच्या प्रमाणापेक्षा. नाक आणि हनुवटी छोटी छोटी असते, तोंड लहान असतं, मान लहान असते, खांदे अरुंद असते आणि पोट मोठं असतं बाळाचं. डोकं एक मोठं आहे आणि पोट मोठं आहे. या अर्भक अवस्थेमधला हा मुद्दा आहे, तो समजून घेण्यासारखा आहे. आणि मुले मुली यांची प्रमाणबद्धता मात्र या ठिकाणी सारखीच आहे. बघा, नवजात अर्भक ते प्रौढ कशा पद्धतीने या ठिकाणी तो वाढत जातोय हे आपण बघतो. स्नायू विकास, मसल डेव्हलपमेंट हा एक मुद्दा आहे. जन्माच्या वेळेस त्याचे जे स्नायू आहे ना ते अविकसित आहे आणि जास्त मेद आहे त्याच्यामध्ये, मेदयुक्त आहे. स्थूल स्नायूंचा विकास हा सूक्ष्म स्नायूंच्या अगोदर होतो. कारक विकासही विकासाच्या तत्वानुसार होतो. म्हणजे स्थूल आणि सूक्ष्म यातले स्थूल स्नायू जास्त वाढतात सुरुवातीला, त्याचा विकास चांगला होतोय. आणि मुलांचे स्नायू मुलींपेक्षा बळकट हे आकारमानाने मोठे प्रत्येक टप्प्यामध्ये. आता अस्थि विकास कसा होतोय, हाडांचा विकास कसा होतोय, स्केलेटल डेव्हलपमेंट कशी होते, कारण त्या अस्थिचा विकास जसा होणार आहे ना तेवढं ते बालक परिपक्व बनणार आहे, ते अर्भक परिपक्व बनणार आहे. आता हाडांच्या आकारमानात वाढ त्या ठिकाणी होते, हाडांची संख्या वाढते, हाडांच्या घटकाचं प्रमाण त्या ठिकाणी बदलतं. याला आम्ही अस्थि, अस्थि हा शब्द हाडासाठीच वापरतो आम्ही. तो एक मुद्दा लक्षात घ्या. आता अस्थिच्या सांगाड्यामुळे संपूर्ण शरीराला एक रचनात्मक आकार या ठिकाणी प्राप्त होतोय, शरीराला आधार मिळतोय. आणि तो जो अस्थि सांगाडा आहे तो हृदय, फुफ्फुस, मेंदू यांचं संरक्षण करतोय. म्हणजे तुम्हाला उद्या प्रश्न येईल की अस्थिंचं कार्य काय असतं अर्भकामध्ये. अर्भकामध्येच नाही तर आपल्या मानवी शरीरामधलंच ते कार्य आहे खरं म्हणजे. ते एक सांगाड्याचं काम त्या ठिकाणी करतंय. सुरुवातीला पहिल्या वर्षात हा सांगाडा हा जलद वाढतो, हाडं वाढतात. एकूण तीनशे अस्थि सुरुवातीला आहे, त्यानंतर जोडल्या जाऊन ते जसा माणूस मोठा होतो तसे दोनशे सहा पर्यंत ती संख्या कमी होती. हा प्रश्न आला एक जनरल तुमच्या इतर एक्झामला की हाडांची संख्या सुरुवातीला किती असते, तीनशे, नंतर ती दोनशे सहा वर येते. त्याच्यानंतर या अस्थि कुठे किती असते बघा, दोनशे सहा मानवी शरीर आहे तुमचा आमचा, आता मी मोठ्या माणसाबद्दल बोलतोय.
दोनशे सहा पैकी पावलांमध्ये सव्वीस अस्थी आहे, मनगट आणि पंजामध्ये चोपन्न अस्थी आहे. मानवाच्या मांडीची अस्थी ही सर्वात लांब आणि बळकट आहे. त्या मांडीच्या हाडाला काय म्हणतात हो? सांगा बरं मला, किती जणांना माहिती आहे? थोडासा अभ्यास असेल. म्हणजे मानवी शरीरातलं सर्वात मोठं हाड ते आणि सर्वात लहान हाड कुठे येते मला सांगा, थोडंसं तुम्हाला लक्षात येईल. बघा इथे स्टेप्स नावाची मध्य कर्णातील अस्थी ज्यामुळे आपण ऐकू शकतो ना, ती सर्वात लहान असते, सर्वात हलकी स्टेप्स, सर्वात लहान हाडाचं नाव तर मी तुम्हाला सांगितलं. सगळ्यात मोठं हाड जे आहे मानवी शरीरातलं ते कोणतं? प्रश्न आहे, महत्वाचा आहे, उत्तर देता आली पाहिजेत. पुढे आता हे जे अस्थी आहे, मानवाचे हाडं आहे, हे कशापासून बनतात? आता हे थोडं वेगळं आहे, हे म्हणजे विज्ञानातलं आपलं जनरल जनरल आहे, आपलं जनरल सायन्स मधला हा मुद्दा आहे. हा प्रत्येक परीक्षेसाठी, फक्त टीईटी साठी असं मी म्हणत नाही. आता हे जे अस्थी सांगाडा आहे, आपले जे हाडं आहे, हे कशापासून तर ऊतींपासून बनलेले असतात. ऊती म्हणजेच काय? कार्टिलेज असा शब्द आहे याला. काय? कार्टिलेज पासून. त्यामुळे अस्थिंना एक मऊपणा येतोय. बालकांना उचलणे असेल, कडेवर घेणं असेल, या गोष्टी लहानपणी जपून कराव्या लागतात, नाहीतर मग त्याचा हात मोड, पाय मोड, काहीतरी मोडतात किंवा आकार बदलतो. या अस्थिंमध्ये काय कॅल्शियम आहे, फॉस्फेट आहे, त्याच्यामुळे ते कठीण होत जात आहे. त्याला ॲसिफिकेशन असं आम्ही म्हणतो. त्याच्यामध्ये जे कॅल्शियमचं प्रमाण वाढत जातं, फॉस्फरसचं प्रमाण वाढत जातं, त्याला खनिजीकरण असा शब्द आहे. त्या अस्थी मजबूत होत आहेत, त्यांचा विकास होतोय, खनिजीकरण किंवा ॲसिफिशी ऑसिफिकेशन. आणि सगळ्यात महत्वाचं या अस्थि विकासामधलं सगळ्यात महत्वाचं आहे कवटी. डोक्याचा घेर मोजल्यानंतर कवटीच्या हाडांची वाढ आपल्याला कळते. पहिल्या दोन वर्ष ती जड जलद आहे, काही भाग मऊ आहे या ठिकाणी, सॉफ्ट स्पॉट ज्याला आपण फॉन्टेनल्स म्हणतो. बघा कवटीमधला जो मऊ भाग आहे का, त्याला एक शब्द आहे फॉन्टेनल्स. असे नवीन शब्द आहे ना, थोडीशी नोट डाऊन करा, तुमच्या नोट्समध्ये असली पाहिजेत, कारण परीक्षेला थोडंसं वेगळं हटके विचारायचं तर हेच विचारणार. आता ते तुम्ही म्हणाल त्या फॉन्टेनलचा फायदा काय? आपण बघतो कवटीचा जो मऊ भाग आहे, जेव्हा ते बाळ बाहेर येते जन्म होण्याच्या वेळेस, तेव्हा ते बाहेर येण्यामध्ये हा फॉन्टेनलचा फायदा होतो. फॉन्टेनल्स ती रिकामी जागा पहिल्या दोन वर्षामध्ये भरून निघते आणि अस्थिची जुळणी होते. आपण म्हणतो ते टाळू भरणे वगैरे जे म्हणतो ना आपण, ते टाळू कुठेतरी त्याच्याशी संबंधित हा मुद्दा आहे असं मला तरी वाटतं. पुढचा काय आहे, पहिल्या वर्षामध्ये अस्थि जलद गतीने विकसित होत आहे. मुलांपेक्षा मुलींच्या अस्थिची वाढ ही जलद गतीने होते. फॉन्टेनल्स हा बघा, हा हा मधला भाग आहे, हा हा नरम असतो बघा, इथे टाळू भरली जाते. ओके, फॉन्टेनल्स कवटीवरचा तो मऊ भाग जो आहे तो नंतर मग भरत जातो, त्याच्यामध्ये फॉस्फरस आणि कॅल्शियमचे घटक जे आहे ते त्या ठिकाणी ऍड होत जातात. मित्रांनो, ज्यांना परीक्षेची तयारी करायची आहे प्रॉपर टीईटी आणि टीआयटीची, शिक्षक भरतीची, त्यांच्यासाठी abhyas katta ऍप्लिकेशन. जे नवीन मित्र त्यांच्यासाठी व्हिडिओला लाईक करत चला, आपल्या मित्रांना शेअर करा, कारण की यावर्षी आपल्याला माहिती आहे खूप सारे जण शिक्षक म्हणून जॉईन झाले, ज्यांनी केलं प्रामाणिकपणे चालू ठेवलं त्यांचं सिलेक्शन झालं. आणि पुढेही आता शिक्षक भरतीचं थोडं एक नवीन त्या ठिकाणी समिती वगैरे नेमलेली आहे, त्याच्यावर व्हिडिओ बनवायचा होता मला, थोडासा वेळ भेटला नाही.
आता शिक्षक भरती थोडी वेगळ्या पद्धतीने होणार आहे, कशी होईल त्यावर मी बोलेल, आपण एखादं लेक्चर त्याच्यावर घेऊ. पण या ठिकाणी तुम्हाला सगळं टीईटी आणि टीआयटीचं सगळं मटेरियल आपण देतोय, लेक्चर्स घेतोय, लाईव्ह सेशन, रेकॉर्डेड सेशन सगळं होणार आहे. बरं, दाता कसे विकसित होतात? दातांचा विकास आहे ना धीम्या गतीने होतो. जन्माला तेव्हा बाळाला दात असतात का नाही? धीमी गती. म्हणजे सहाव्या आठवड्याच्या काळात त्या ठिकाणी दात तयार होऊ लागतात. प्रसूतीपूर्व जन्मानंतर सहाव्या किंवा सातव्या महिन्यामध्ये पहिला दात बाहेर पडतो आणि पहिल्या वर्षाची शेवटी चार ते सहा दात या ठिकाणी येतात, दुसऱ्या वर्षाची शेवटी सोळा दात येतात. दोन अडीच वर्षापर्यंत दुधाचे सर्व दात म्हणजे वीस दात आलेले असतात. दातांचा विकास कसा होतोय ते जनरल माहित असला पाहिजे. दात जेवढे मजबूत तेवढे अस्थी अजून मजबूत झालेल्या नसतात. तर दात मजबूत आहे ना, ते लहान बाळ आहे बघा, एका वर्षातलं दात आले ना ते असं भारी चावतं. ते आमचं बाळ आहे ना, त्याच्या तोंडात बोट वगैरे आपलं गेलं ना तर कळतंय दुसऱ्याचं बोट आहे, ते जोरात चावतं. त्याचं बोट जर त्याच्या तोंडात घातलं ना मग नाही चावत. मग ते एवढं हुशार असतं ते एका वर्षात जरी असलं तरी. आणि दात त्याचे सगळ्यात कठीण आहे. मानवी शरीरातला सर्वात कठीण भाग जर कोणता असेल ना तर तो दात आहे. माहित होत तुम्हाला? कॅल्शियम युक्त होती त्याच्यामध्ये, डेंटाईन असा शब्द आहे त्याला, जे इनॅमलने झाकलेलं असतं. दाताचा जो कठीण भाग आहे वरचा, त्याला इनॅमल म्हणतो आम्ही. आणि त्याच्या आतमध्ये जे ते डेंटाईन आहे, आम्ही ते इनॅमलचा भाग वरचा जे ब्रश करतो आम्ही, तो ब्रशही मग कसाही करायचा नाही, खरखर खरखर, त्यांचं इनॅमलचं वरची तो हे जर निघून गेलं तर तुमचे दात आणखी कमकुवत होण्याची शक्यता असते. बघा दातांचा विकास कसा आहे, तर सहा ते सात महिन्यात पहिला दात, एका वर्षात सहा ते सात दात, दोन वर्षात सोळा, अडीच वर्षामध्ये वीस दात आपण बघतोय कशा पद्धतीने विकसित होत जात आहेत, कसे दात येत जात आहेत ते बघा. आता मेंदू कसा विकसित होतोय, एकदम हे सुरुवातीच्या पहिल्या दोन वर्षाबद्दल आपण बोलतोय मुख्यत्वे. मेंदूचा विकास कसा होतोय, ब्रेन डेव्हलपमेंट कसं होतंय माहित असलं पाहिजे. म्हणजे हे ना, हे फक्त परीक्षेसाठी नाही रे, आपल्या सगळ्यांसाठी आहे. म्हणजे ज्यांना ज्यांना लग्न करायचंय किंवा ज्यांचे लग्न झाले त्या सगळ्यांसाठी आहे. हे काही फक्त परीक्षेसाठी नाही. मेंदू हा मध्यवर्ती मज्जा संस्थेचा एक महत्वाचा भाग आहे. मेंदू म्हणजे कुठे? मध्यवर्ती मज्जा संस्थेमधला भाग. जन्माच्या वेळी मेंदूचं वजन हे प्रौढपणापेक्षा वजनाचे हे पंचवीस टक्केचे फक्त, म्हणजे तो चौपट वाढणार आहे. तीन महिने वयात प्रौढपणीच्या चाळीस टक्के, सहा महिन्यापर्यंत पन्नास टक्के आणि एका वर्षापर्यंत पंच्याहत्तर टक्के, म्हणजे पहिल्या एका वर्षातच ते पंच्याहत्तर टक्के झालाय त्याचा आकार मेंदूचा. आता याला फ्रंटल लो लोब असा आपण म्हणतो, जो पुढचा भाग येतो, हा मोठा मेंदू या ठिकाणी आहे, लहान मेंदू या ठिकाणी आहे, मज्जारज्जू आहे. व्यक्तीचे सर्व कारक, बोधात्मक कौशल्य, पाठीचा कणा, मज्जातंतू हे सगळं या ठिकाणी या मेंदूवर अवलंबून असतं. आणि मज्जासंस्था ही चेतापेशी म्हणजे मज्जापेशी आणि ग्लियल पेशी या दोन पेशींची बनलेली असते. बघा मज्जासंस्था कशापासून बनते, कशाची बनते?
मानवी मेंदूमध्ये जवळपास शंभर ते दोनशे अब्ज चेतापेशी आहे. चेतापेशी किती आहे? माहितीची साठवण करणं, माहितीचं प्रसारण करणं चेतापेशीची कामं आहे, तुम्हाला माहित असली पाहिजेत. ग्लियल पेशी बघा, या ग्लियल पेशी ज्या आहेत संपूर्ण मज्जा संस्थेला एकत्रित ठेवतात. मेंदूला एक प्रकारचा आकार प्राप्त करून देणं, त्यांना निश्चित रूप देणं हे या पेशींचं कार्य आहे. मज्जापेशींना विभक्त करण्याचं काम जे आहे ते सुद्धा या ठिकाणी पेशींचं असतं. आता मज्जापेशींमध्ये थोडी फट निर्माण होते आणि त्यातून एका मज्जापेशीकडून दुसऱ्या मज्जापेशीकडे आवेग पाठवले जातात. त्या मधल्या जागेला त्या फटीला आणि आम्ही सिनॅप्सेस असं नाव दिलंय. आवेग पाठवणं म्हणजे तुम्हाला एका ठिकाणी चटका बसला बघा, ते लगेच मेंदूपर्यंत जाते, त्याला आवेग म्हणतो आम्ही. त्या संवेदना ज्या जाणं आहे ना, त्या मधल्या जागेतून त्या सिनॅप्सेस मधून जातात. पहिल्या दोन वर्षामध्ये हे तयार होतंय सिनॅप्सेस. मग यामधून स्पर्श, श्रवण, दृष्टी, भाषा या याचा विकास होतोय. आणि हे सिनॅप्सेस साठी उद्दीपनाची गरज असते. उद्दीपन हा शब्द माहिती ना, मानसशास्त्रातले काही शब्द या ठिकाणी आहे. उद्दीपन थोडंसं मोटिवेशन, त्याला उद्दीपन म्हणतोय. पुढे मज्जापेशी मायलिन नावाच्या स्निग्ध थराने बंदिस्त आहे. बघा मज्जापेशीमध्ये इथे मायलिन नावाचा स्निग्ध आहे जे संदेश वहनाचं काम करत आहे, त्याला आम्ही मायलेशन असं म्हणतोय. अर्भकावस्थेच्या शेवटपर्यंत मेंदू जवळपास सुनिश्चित झालेला असतो आणि बरीचशी वैशिष्ट्ये या ठिकाणी मेंदूची जी आहेत ती स्थिर झालेली असतात. या मेंदूमध्ये या ज्या मायलिनेटेड मेंदू पेशी आहेत, चेतापेशी, मज्जापेशी, यामध्ये मध्यभागी जे असतं ते केंद्रक असतं. सिनॅप्सेस या ठिकाणी आहे जे की तुमचं सेन्स जाणवणार आहे तुम्हाला. त्याच्यामुळे चेतापेशीची जोडणी कशी झाली आहे, ॲक्झॉन या ठिकाणी दाखवलंय, डेंड्रॉइड्स दाखवलंय, मायलिन शीथ या ठिकाणी हे दाखवलंय. ओके, मेंदूमधले हे सगळे घटक आहेत जे तुमचे वेगवेगळे कामं करणार आहे. चेतापेशींची जोडणी जी होते पेशी, ॲक्झॉन आणि सिनॉप सिनॅप्सेस याच्या माध्यमातून होते. तर तुम्ही म्हणाल हा झाला हो शारीरिक विकास, कारक विकास कशाला म्हणायचं? तुम्ही आम्हाला थंबनेल मध्ये सांगितलं ना कारक विकास, हे जे मोटर डेव्हलपमेंट आहे काय भानगड आहे? कारक कारक कौशल्य असा एक शब्द असतो, मोटर स्किल असा एक शब्द असतो. म्हणजे हालचालींवर जे नियंत्रण असतं ना आपलं, त्याचा विकास म्हणजे कारक विकास. मग यामध्ये मज्जासंस्था, मज्जातंतू, स्नायू यांचा सगळा समन्वय, त्यातून मग शरीराची हालचाल, प्रतिक्षिप्त प्रतिक्रिया, जन्माच्या वेळेपासून संपूर्ण शरीराची हालचाल करण्याची क्षमता, हे सगळं यामधून कंट्रोल होतं. इंटरेस्टिंग आहे. म्हणजे सुरुवातीला बाळ जे हालचाली करतं ना, पाय मस्त हलवत असतं, हात चालू असतात त्याची हालचाली, हळूहळू त्या निरर्थक वाटणाऱ्या हालचाली ज्या आहेत त्या सुसंघटित होतात, स्नायूंवर नियंत्रण येतं, ते कारक कौशल्याचे ते. आता कारक विकास महत्व काय? नसा आणि स्नायू यांची परिपक्वता याच्यातून येते. सभोवतालचे वातावरण बालकाला हाताळता येतंय, त्याला त्याशी जुळवून घेता येतंय, त्याला आत्मनिर्भर होता येतंय. म्हणजे बोलणं असेल ही एक कारक कृती आहे, बोलता येणं हे कारक कौशल्य आहे, हे लक्षात घ्या, नाहीतर मग बोलताच आलं नसतं.
आता कारक विकास कसा होतो त्यावर जैविक आणि वातावरणातल्या घटकांचा प्रभाव पडतो. कारक विकासावर कारक वर्तनात बदल होतो. गॅबॉर्डने म्हटलेलं आहे. हार्लॉक काय म्हणतोय की स्नायू आणि नसा यांच्या समन्वयाने जे शरीराचे आम्ही नियंत्रण हालचालीवर नियंत्रण करतोय त्याला आम्ही कारक विकास म्हणतोय. Controlling body movements by coordination between muscle and nerves means motor development. Coordination, समन्वय. आता मला वाटलं, माझ्या डोक्याला वाटलं की अरे मी हा पेन इकडे घेऊन गेला पाहिजे, दोघांचा समन्वय जे आहे का हा कारक विकास आहे, लक्षात घेण्यासारखा मुद्दा आहे. आता अर्भक अवस्थेमध्ये नेमका काय कारक विकास होणार इन्फन्सीच्या दरम्यान, तर तो जलद होतो. म्हणजे एका वर्षापर्यंत जवळपास ते बाळ रांगायला लागतं, बसायला लागतं, उभं राहायला लागतं. हे सगळं कारक विकासातून येत आहे. हस्तनेत्र समन्वयामुळे वस्तू हाताळतो. त्याला मला कळतंय अरे इथे ही इथे ही घड्याळ आहे, मी या घड्याळाला हात लावायचा आहे. दोघांचं डोळ्याचं आणि याचं कोऑर्डिनेशन जे आहे ही कारक विकासामुळे होतंय. पंधरा महिन्यापर्यंत ते चालतंय, पळतंय, कारक विकास आहे. त्याची पकड एखाद्या गोष्टीवरती असेल आणि हा विकास मस्तकानुवर्ती आणि अक्षानुवर्ती असा होत असतो, जो विकासाचा नियम आहे त्यानुसार. आता तुम्ही म्हणाल तो विकासाचा नियम म्हणजे काय आहे, तो मस्तकानुवर्ती म्हणजे काय, मस्तकाकडून म्हणजे डोक्याचा भाग आधी विकसित होणार, नंतर धडाचा भाग विकसित होणार, नंतर हात आणि पंजे विकसित होणार आणि नंतर मग पाय आणि पाऊल विकसित होणार. हा तो विकासाचा क्रम आहे. आता कोणत्या कालावधीमध्ये कशा पद्धतीचा कारक विकास होतो, म्हणजे पहिलं तुम्ही सहा आठवडे बघितले, इथे उभं राहिल्यानंतर डोकं स्थिर ठेवतंय बालक पहिल्या सहा आठवड्यानंतर. दोन महिने पालत्या स्थितीत असेल तर हाताच्या सहाय्याने शरीर ती उचलण्याचा प्रयत्न करते, लोळण्याचा प्रयत्न करते. दोन महिने, तीन महिने, तीन आठवड्यानंतर तो ठोकळा पकडू शकतो हातामध्ये. साडेचार महिन्यात ते कुशीवर लोळू शकतं उताण्या स्थितीत. सात महिने एकटं बसू शकतं. आठ महिने उभं राहण्यासाठी शरीर उचलू शकतं. नऊ महिने तीन आठवडे टाळ्या वाजवणे शिकतं ती. आपण त्याला म्हटलं विठ्ठल विठ्ठल म्हण म्हणतं ते. नऊ महिन्यानंतर अकरा महिने एकटं उभं राहतं. अकरा महिने तीन आठवड्यानंतर एकटा चालायला लागतो. चौदा महिन्यात तो जोरात गिरगिट तो रेघोट्या ओढतो. सोळा महिने जिन्याच्या पायऱ्या तो उतरू शकतो, चढू शकतो. सोळा महिन्यानंतर तेच त्याचं ते चढायला लागतं पायऱ्या. तेवीस महिन्यानंतर जागेवर उड्या मारायला लागतो तो आणि चोवीस महिन्यानंतर तो चवड्यावर चालायला लागतो. अशा पद्धतीचा त्याचा विकास या ठिकाणी या चित्रांमध्ये तुम्ही बघितलं तरी बारा महिन्यामध्ये कसं ती बालक पहिल्या महिन्यात डोकं वर उचलतंय, दुसरा महिना, तिसरा महिना, चौथा, पाचवा, सहाव्या महिन्यात बसतंय, आठव्या महिन्यामध्ये तुम्ही इथे बघताय पायऱ्या वगैरे चढायला लागतंय ते. ओके, बाराव्या महिन्यामध्ये चालायला लागतंय. मोटर स्किल म्हटलोय आपण, म्हणजे कारक विकासातलाच हा भाग आहे कारक कौशल्य. शरीराकडून अशा कृती होतात की जिथे स्नायूंच्या हालचाली आहे.
मग यामध्ये काही स्थूल कारक कौशल्य आणि काही सूक्ष्म कारक कौशल्य. मग यामध्ये काही पायाची काही हाताची दोन्ही कौशल्य, दोन्ही स्किल आहे. आता स्थूलमध्ये काय आहे बघा, लहान लहान गोष्टी. हा, स्थूल कारक कौशल्य वेगळे आणि सूक्ष्म सूक्ष्म वेगळे. स्थूलमध्ये शरीरातले मोठे स्नायू तो वापरतोय, त्याच्यावर नियंत्रण ठेवतोय, म्हणजे हात पाय पाठीचे स्नायू जे आहे, रांगणं चालणं पळणं उड्या मारणं स्थूलमध्ये. सूक्ष्ममध्ये काय, लहान स्नायू तो वापरतोय, त्यावर नियंत्रण ठेवतोय, म्हणजे हात डोळ्याचे स्नायू, चैन उघडणे बंद करणे, चित्र काढणे, हे लहान लहान कौशल्य, बोटांची हालचाल आहे ते सूक्ष्ममध्ये येतं. आणि मग शरीराचा आकारमान, कौशल्य आत्मसात करण्याची तयारी, संधी, प्रेरणा, फीडबॅक, या सगळ्या बाबींचा या कारक कौशल्यांवर परिणाम होत असतो, हे लक्षात. मित्रांनो अशा पद्धतीने या सगळ्या बाबी, त्याचं एक जनरल रिव्हिजन तुम्हाला या ठिकाणी दिलंय की उंची पहिल्या दोन वर्षा शेवटी प्रौढपणीच्या निम्मी उंची त्याची असते, म्हणजे दोन वर्षात जेवढं झालं याचे दुप्पट होणार आहे, लक्षात ठेवायचं. वजन दोन वर्षापर्यंत अर्भकाचं वजन जन्माच्या वेळेच्या चौपट झालं पाहिजे, तर त्याचा विकास योग्य झाला समजू आपण. शरीराची प्रमाणबद्धता आहे, अर्भकाच्या डोक्याचं माप हे शरीराच्या लांबीचे एक ते चार एवढं असतं. पुढे स्नायूंचा विकास त्या ठिकाणी होतोय, चरबीयुक्त तंतू जास्त आहे सुरुवातीला, सांगाड्याचा विकास होतोय, ज्या सांगाड्या कुर्चेपासून तयार झालेल्या असतात, आज त्यांचं खनिजीकरण, त्याला आम्ही ऑसिफिकेशन असं म्हणतोय. कवटीवर मळू मऊ भाग असतो, त्याला फॉन्टेनल्स असा शब्द आहे. पुढे दातांचा विकास हे पहिल्या दोन वर्षात सोळा दात येत आहेत, अडीच वर्षामध्ये वीस दात येत आहेत. मेंदूचा विकास हे दोन वर्षामध्ये प्रौढपणीच्या पंच्याहत्तर टक्के एवढं त्याचं आकारमान होऊन जातं मेंदूचं पहिल्या दोन वर्षातच. आणि त्या संदेशवहन करणारी जी फट असते त्याला सिनॅप्स असा शब्द आहे, सिनॅप्स. आणि त्या ॲक्झॉनवर मायलिन असं आवरण असतं चेतापेशीच्या, एक मायलिन एक शब्द तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचा आहे. पुढे विकास जो आहे मस्तकांवरती आणि अक्षांवरती होत असतो. आता मस्तकांवरती म्हणजे वरून खाली आणि अक्षांवरती म्हणजे हे मधला भाग जो आहे का इथून इकडे इकडे दोन्ही साईडने सेम, तो एक मुद्दा. स्थूल आणि सूक्ष्म, स्थूलमध्ये पळणं उड्या मारणं मोठे स्नायू, सूक्ष्ममध्ये लहान स्नायू, कपड्याची चेन लावणं, चित्र काढणं, ते आम्हाला माहित असलं पाहिजे. अशा पद्धतीने मित्रांनो हा टॉपिक मला वाटतं महत्वाचा आहे. प्रश्न येणार आहे, प्रश्न इथूनच येतात, एक एक मार्क आपल्यासाठी महत्वाचा आहे. दोन वर्षाच्या शेवटी अर्भकाचं वजन जन्माच्या वेळच्या वजनापेक्षा किती पटीने अधिक असलं पाहिजे, मला उत्तर द्या कमेंट बॉक्समध्ये. बालमानसशास्त्रासाठी ना क्रमिक पुस्तक वाचा बस, आणि जुने प्रश्न. शरीराच्या उंचीच्या प्रमाणात अर्भकाच्या डोक्याचं आकारमान हे किती असतं, भारी आहे. आज ती कठीण होण्याची प्रोसेस त्याला आम्ही काय म्हणतो, दिलंय मी तुम्हाला, उत्तर द्या मला. आता याला ऑप्शन मी वाचत आहे नाही. एका वर्षापर्यंत कोणत्या अर्भकाला किती दात येतात एका वर्षापर्यंत, सांगायचं मला कमेंट बॉक्समध्ये. एका चेतापेशीकडून दुसऱ्या चेतापेशीकडे होणारे जे संदेशवहन आहे त्याला आम्ही काय म्हणतो, बघा ते संदेशवहन. हस्तनेत्र समन्वय जे आहे, कोणती कौशल्य आत्मसात झालेली असतात, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. जोड्या लावा सुद्धा दिलंय या ठिकाणी, कोणत्या अवस्थेमध्ये काय होतंय सगळ्या गोष्टी आहेत. मला वाटतं हळूहळू आपण पुढे जाऊया. आठवड्याला मी तीन चार लेक्चर तुमचे घेत राहणार आहे, कधी सकाळी कधी संध्याकाळी. abhyas katta ॲप आहे, डाउनलोड करून घ्या ज्या मित्रांना तयारी करायची शिक्षक भरतीची. इतर परीक्षांची सुद्धा आपण तयारी करतोय. सगळ्यात महत्वाचं बीएमसीची जागा निघालेली आहे, याच्या क्लरिकलच्या जागा आहेत त्या, सा कार्यकारी सहाय्यक असं त्याला नाव मला वाटतं दिलेलं आहे. तुमच्यासाठी सरळ सेवेचा कोर्स आहे, पोलीस भरती आहे, तलाठी भरती आहे, कृषी सेवक आहे, आरोग्य भरती आहे. आपले मित्र असतील त्यांना सांगत चला. मनपाचं स्पेशल बीएमसीची आपण बॅच आता सुरू केली आहे. निश्चितपणे ज्यांचं टायपिंग झालेलं आहे त्यांच्यासाठी संधी आहे. थांबूया, धन्यवाद.